महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर व कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली यांच्या वतीने उत्पादक ते ग्राहक थेट विक्री संकल्पनेतून तीन दिवसीय सांगली फळ महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आलेले आहे. हा फळ महोत्सव दिनांक एकोणीस ते एकवीस सप्टेंबर या कालावधीमध्ये होणार असून या महोत्सवाचे उद्घाटन एकोणीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील स्मृतिभवन, मार्केट यार्ड येथे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते होणार आहे. या महोत्सवास जास्तीत जास्त नागरिकांनी भेट देऊन फळांचा आस्वाद घ्यावा असे आवाहन पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले यांनी केलेले आहे. या फळ महोत्सवात सांगली जिल्ह्यातील ड्रॅगन फ्रूट, डाळिंब, पेरू, सीताफळ व इतर फळ उत्पादक शेतकऱ्यांना फळ विक्रीसाठी मोफत स्टॉल उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत.